स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे खूपच कमी मसाल्यामध्ये झणझणीत अशी चिकनची भाजी. अशी भाजी बनवली तर तुम्ही दोन भाकरी नक्कीच शिल्लक खाणार. चला तर मग ही चिकनची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर चिकनची भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 किलो चिकन आणि हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतली, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आणि अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट करून घेतली. चला तर आता हे चिकन शिजायला टाकूया. चिकन शिजवून घेण्यासाठी मी इथे गॅसवर एक पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये 2 पळ्या तेल घातलं आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातला. आता हा कांदा छान परतून घ्यायचा. कांदा छान परतून झाल्यानंतर यामध्ये घालायची अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट छान परतून झाल्यानंतर यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये घालायचं स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन. चिकन पातेल्यामध्ये घातल्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालायची आणि हे चिकन पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. चिकन शिजायला घालताना अशा पद्धतीने कांदा, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आणि हळद मिठामध्ये परतून घेतलं ना तर छान भाजीला चव येते आणि चिकनचे पीस खाताना त्याचा वशाट वास येत नाही, उलट हे चिकनचे पीस छान टेस्टी लागतात. अशा पद्धतीने चिकन छान परतून झाल्यावर या पातेल्यावर एक प्लेट झाकून ठेवायची आणि या प्लेटवर पाणी ठेवायचं. आता परतून घेतलेल्या चिकनला थोडंसं पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये चिकन अर्धं शिजेल आणि चिकन शिजतंय तोपर्यंत प्लेटवरचं पाणी गरम होईल. पाणी गरम झाल्यानंतर हे पाणी पुन्हा चिकनमध्ये घालायचं आहे. आता हे चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे चिरून घेतलेत आणि 2 मध्यम आकाराचे टमाटे चिरून घेतले. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, अद्रक, खोबरं, थोडीशी चण्याची डाळ आणि 1 चमचाभर धणे घेतलेले आहेत. तर बघा इथे खूप कमी मसाला आहे, यामध्ये गरम मसाले अजिबात घेतलेले नाहीत मी. मसाल्याची तयारी केली तोपर्यंत इथे पातेल्यावर ठेवलेलं पाणी गरम झालेलं आहे. आता हे गरम प्लेट हळूच काढायची पकडीने धरून आणि या चिकनमध्ये हे पाणी ओतून घ्यायचं. तर इथे बघा अगोदर आपण चिकनमध्ये बिलकुल पाणी घातलेलं नव्हतं, हळद मिठामध्ये परतून घेतल्यामुळे चिकनला पाणी सुटलं आणि ते पाणी आता आटत आलेलं आहे. त्यामुळे आपण प्लेटमध्ये गरम पाणी ठेवलेलं होतं ते घातलेलं आहे. यामुळे काय होतं, आपल्याला पाणी वेगळं गरम करायची गरज पडत नाही. या चिकनमध्ये पाणी न घालता अगोदर मी 10 मिनिटं छान शिजवून घेतलं चिकन आणि त्यानंतर गरम पाणी टाकलेलं आहे. आता गरम पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिट अजून हे चिकन शिजवून घ्यायचं. आणि तुम्हाला जर चिकनला आणि रस्सा अजून वाढवायचा असेल तर अजून एकदा ह्या प्लेटवर गरम पाणी टाकायचं. आता मी या चिकनमध्ये अजून काही आणि रस्सा वाढवणार नाही, त्यासाठी असंच मी हे चिकन 5 ते 7 मिनिट अजून शिजवून घेणार आहे. तर चिकन शिजवण्यासाठी मी बाजूच्या शेगडीवर ठेवलेलं आहे, तोपर्यंत या शेगडीवर मी मसाला भाजून घेते. तर त्यासाठी मी इथे गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे. लोखंडी तव्यावर मी आता कांदा भाजून घेणार आहे. तव्यावर कांदा भाजून घ्यायचा आहे, पण हा मसाला काळा मसाला करायचा नाही.
तर त्यासाठी तव्यावर तेल घालायचं आणि तेल घालून हा कांदा परतून घ्यायचा चांगला. जास्त डार्क भाजायचा नाही. जास्त डार्क काळपट होईपर्यंत भाजला तर काळा मसाला तयार होईल. हा आपल्याला काळा मसाला तयार करायचा नाही. तर आपल्याला इथे कांद्याची ग्रेव्ही तयार करायची आहे. त्यासाठी तेल घालून कांदा छान ब्राऊन रंग येईपर्यंत फक्त परतून घ्यायचा आहे, डार्क भाजायचा नाही. आता इथे कांदा बऱ्यापैकी ब्राऊन झालेला आहे. यापेक्षा अजून थोडासा ब्राऊन करायचा आहे कांदा, पण तोपर्यंत आपण या कांद्यासोबत दुसरे जिन्नस पण परतून घेऊ. परतून घेतलेला कांदा थोडासा साईडला करून याच तव्यावर मी हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजून घेत आहे. हरभऱ्याची डाळ भाजताना गॅसची फ्लेम कमी करायची, जेणेकरून आपल्याला ही हरभऱ्याची डाळ जास्त डार्क भाजायची नाही, थोडीशी लालसर रंग येईपर्यंत खमंग अशी परतून घ्यायची आहे फक्त. डाळ घातल्यामुळे ग्रेव्हीला छान घट्टपणा येतो, त्यामुळे थोडीशी डाळ घालायची. जर भाजी अगदीच थोडीशी करायची असेल तर डाळ नाही घातली तरी चालते, पण जास्त भाजी करायची असेल तर हरभऱ्याची डाळ घालायची, त्यामुळे भाजीला छान घट्टपणा येतो. डाळ भाजून झाल्यानंतर मी इथे तव्यावर खोबरं घातलं, त्यावर तेल घातलं आणि तेलामध्ये खोबरं छान परतून घेतलं. त्यानंतर धने घातले, धनेही छान परतून घेतले. आता यामध्ये अद्रक लसूण घालूया. अद्रक लसूण पण छान परतून घ्यायचा. अद्रक लसूण परतून झाला तर साईडला करून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो परतून घ्यायचा. टोमॅटो परतून घेताना त्यामध्ये तेल घालायचं, जेणेकरून टोमॅटोच्या फोडी तव्याला चिटकणार नाहीत. तेल घातल्यानंतर टोमॅटो परतून घ्यायचं आणि आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. छान ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमीच आहे, कमी फ्लेमवरतीच परतून घ्यायचं. ग्रेव्ही करण्यासाठी मसाला छान परतून झालेला आहे. आता हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि हा मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे मसाला थंड झाला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाला घातला. त्याचबरोबर यामध्ये कोथिंबीर घातली आणि हा मसाला वाटून घेतला. मसाला वाटून झाला आहे. आता भाजीला फोडणी देऊ. तर ज्या पातेल्यामध्ये मी चिकन शिजून घेतलेलं होतं ना, त्याच पातेल्यामध्ये मी चिकनची भाजी करणार आहे. तर पातेल्यामधलं चिकन मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि याच पातेल्यामध्ये फोडणी देत आहे. तर चिकनच्या भाजीला फोडणी देण्यासाठी थोडंसं तेल जास्त प्रमाणामध्ये घालायचं, त्यामुळे भाजीला छान तरी येते. आणि जर तुम्हाला तेलकट जास्त भाजी आवडत नसेल किंवा भाजीवरती जास्त तरी आवडत नसेल तर थोडंसं कमी तेल घातलं तरी चालतं. पण मसाल्याची जी ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे ना, ती ग्रेव्ही परतून घेण्यासाठी तरी थोडंसं तेल जास्त प्रमाणात घालायलाच हवं. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचे 2 तमालपत्र किंवा तेजपत्ता, त्यामुळे काय होते, भाजीला छान चव येते, भाजीला छान सुगंध येतो. तमालपत्र छान परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण तयार केलेले मसाल्याची जी ग्रेव्ही आहे ती घालायची. आता ही ग्रेव्ही तयार करताना आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचे तिखट मसाले घातले नाही किंवा मिरच्या घातलेल्या नाहीत. तर त्यासाठी आपण इथे काही तिखट मसाले घालणार आहोत. तर तिखट मसाल्यामध्ये पण मी काही जास्त मसाले घेतलेले नाहीत. 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1.5 चमचा चिकन मसाला घेतला आहे आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. तर इथे चिकनची भाजी जरी असली तरीसुद्धा आमच्या भाज्या जास्त झणझणीत नसतात, तर त्यासाठी मी 1.5-1.5 चमच्याच मसाले घेतलेले आहेत. 1 किलोच्या चिकनसाठी ज्याप्रमाणे मी भाजी बनवलेली आहे तेवढी भाजी जर जास्त झणझणीत करायची असेल तर सर्व मसाले तुम्ही 2-2 चमचे घेतले ना तेव्हा भाजी जास्त झणझणीत होते. तयार केलेली ग्रेव्ही आणि तिखटाचे मसाले घातल्यानंतर हा सर्व मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा, अगदी तेल सुटेपर्यंत. तर इथे बघू शकता तुम्ही की तेलामध्ये मी छान मसाला परतून घेतला आहे आणि मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं चिकन घालायचं आणि चिकनमध्ये रस्सा घालण्यासाठी ना अगोदरच पाणी गरम करून ठेवायचं. यामध्ये अजिबात थंड पाणी घालायचं नाही, त्यामुळे भाजीची थोडीशी चव कमी होते. गरम पाणी घातलं ना तर भाजीला छान चव राहते. एकदा नक्की करून पहा तुम्ही. कधी पण भाजी करताना, मसाल्याच्या भाजी करताना तर आवश्यक गरम पाणी करून ठेवायचं आणि त्यानंतरच रस्सा वाढवण्यासाठी गरम पाणी भाजीमध्ये घालायचं. तर इथे मी गरम पाणी करूनच ठेवलेलं होतं, तेच पाणी मी भाजीमध्ये घातलेलं आहे. आता मी इथे भाजीमध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मसाला वाटताना मी त्या मसाल्यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं, चिकन शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्यानुसार मीठ आपण सांभाळूनच भाजीमध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि उकळी येईपर्यंत झाकून ठेवायची भाजी. तर इथे उकळी आलेली आहे भाजीला, बघू शकता तुम्ही भाजी किती छान घट्टसर झालेली आहे. आपल्याला हवा तसा आपण रस्सा करू शकतो, पण ही भाजी घट्टसर छान लागते. आणि आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि पुन्हा एकदा ही भाजी छान शिजू द्यायची. भाजी मंद आचेवर शिजली ना तर भाजीवर छान तरी येते. तर इथे बघू शकता तुम्ही मंद आचेवर भाजी छान शिजवून घेतली आणि त्यानंतर मी गॅस बंद केला आणि भाजीला किती छान रंग आलेला बघू शकता. भाजीवर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि त्यानंतर मी ताट सर्व केलं. तर तयार आहे आपली चिकनची भाजी आणि त्यासोबत मी केलेल्या आहेत आज ज्वारीच्या भाकरी, भात आणि त्यासोबत मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे आणि लिंबू घेतलेला आहे. तर आजचा हा झणझणीत बेत तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने चिकनची भाजी नक्की करून खा. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि सध्या थंडीचं प्रमाण जास्त वाढत आहे, तर अशा कडकडीत थंडीमध्ये आपल्या शरीराला ऊब येण्यासाठी आणि ऊर्जा येण्यासाठी अशा पद्धतीने झणझणीत चिकन, मासे, अंडे, मटण नक्की करून खा. आणि यापुढे तुम्हाला कोणती नॉनव्हेजची recipe पाहायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.